नमस्कार मंडळी, welcome to Rajat YouTube channel.
तर मंडळी, आज आपण इथं आलेलो आहे. उमेश भाऊ आपला चाललेला आहे आपल्याला सोडून, म्हणजे सोडून नाही चाललेला आहे, त्याची पोस्टिंगची डेट आलेली आहे, त्याच्यामुळे तो आज चाललेला आहे. आणि काय आणि त्याच्यासाठी स्पेशली आम्ही सगळे इथं गॅदर झालेलो आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागं. तर आपण सगळ्यांना विचारू कोणा कोणाला काय काय वाटतंय. नाही, तुम्हाला नंतर विचारणार आहे मी. सगळ्यात पहिले त्याला स्वतःला त्याला विचारू, त्याला तुला काय वाटतंय भाऊ, तुला काय वाटतंय सांग. तू चाललाय, तुला काय वाटतंय?
जाऊशी वाटत नाही ना भावा, नाही का? जाऊशी वाटत नाही, पण जावं लागेल यार. खूप प्रयत्न केला नाही का?
मेरे को जाना पड़ेगा।
अरे यार, काय वाटतं तुम्हाला? आज सगळेजण इथं उमेशला अलविदा करण्यासाठी आलेले, बरोबर आहे का नाही? अरे प्रांजल थांब जरा. तर तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय असं, म्हणजे कसं वाटतंय, काही इमोशन्स काय काय तुमचे?
तुझ्यापासून सुरुवात कर बाई, तुझ्यापासून सुरुवात कर.
माझ्यापासून मला तसं वाटतंय भाई जा तू.
ये क्या बात ये क्या बात करता है यार.
अरे म्हणजे जा म्हणजे जा म्हणजे जा तू तुझं लाईफ चांगलं प्रिपेअर कर आणि स्वतःला चांगलं बिल्ड कर, नाही का? करिअर बिल्ड कर चांगलं. तुला काय वाटतं?
काय बोलू?
मी इथं खाण्यापिण्यासाठी किती आटापिटा चालू आहे यांचा. जे- जेवण आलं बाई, काय वैष्णवी म्हणते जेवण आलं, कारण की तिला लय भूक लागलेली. हा, मला वाटलंच होतं तुला दुसरं काय जमत नाही खाण्यापिण्या सोडून. तुमच्या पण तुमच्या पण ग्रुपमध्ये असं, बरं ठीक आहे, तुमच्या पण ग्रुपमध्ये असं कोणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे नमुने एक एक भेटत राहते आपल्याला, नाही का? जेवण आलेलं आहे आपलं, बरोबर आहे का नाही? जेवण येत जात राहील, पण सबस्क्राईब करा.
बड़ा हरामी हो बेटा।
तर मागं जेवण आलेलं आहे आता. जे- जेवण हा थांबा ना भाऊ, मला येऊ द्या ना. अरे भाई, म्हणजे सोडून एकट्याला जेवण, भाई जेवण केल्याशिवाय आपण जाणार नाही. खाणं पिणं महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं, काय वाटलं. अबे काय चुकीचं चुकीचं आहे, काय चुकीचं नाही, सगळं बरोबर आहे, बरोबर आहे का नाही?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
विशेष म्हणजे आज पेपर आहे, कॉलेजचा पेपर आहे आपला, आणि तरी सुद्धा इथं तरी सुद्धा इथं आलेलो आहे आपण.
येस. अरे तयारी चालली ते पण.
तयारी वा उमेशसाठी, फक्त उमेशसाठी, तुझ्यासाठी आलेलो आहे इथं. आता बिल पण तूच भरणार.
काय विषय नाही बाबा.
आताच जेवण झालं आणि आणि काय ठरलेलं आहे आता?
चाललं आहे.
काय आता पेपरला जायचंय, जायचंय का?
पेपरला जायचंय. हा, हे काय आमच्यासोबत आमच्यासोबत हे पण आहे.
हो, पेपरला जायचे, चला.
चालू आहे. या असे नवीन नवीन आहे त्याला. तर भावांनो, असेच ना असंच भारी भारी मुवमेंट चालू राहते आपल्या. आणि वा, आणि काय आणलंय?
कोण आहे? अरे आईस्क्रीमचा कोण आहे असं आहे का? काय अवघड आहे तुमचं खरंच.
यही नहीं, अभी और सुनिए.
कोण भेटलाय आपल्याला?
मला पण भेटलाय.
कोण भेटलाय आपल्याला? कोण कोण म्हणजे कोण? आईस्क्रीमचा कोण? या पोरीनी एकटीने किती उचलले?
चार.
चार उचलल्या. ज्याचे ज्याचे आहे त्याचे देऊन टाक आता.
नाही, मला ते
देऊन टाक. सौरभचं नशीब इतकं भारी आहे, सौरभला भेटला आहे चॉक अरे स्ट्रॉबेरी फ्लेवर. सौरभ, तुला कसं वाटतं याच्यावर?
एकदम भारी, एकदम असं तृप्त वाटतंय.
एका फ्लेवरवर इतकं तृप्त होणारा माणूस का? तुमच्या पण ग्रुपमध्ये असं कोणी असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये आपल्याला. हा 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 एखादा माणूस किती असं, अरे हे सुकटच्या वस्तू तरी सोडा. दाखव दाखव खिशात किती आहे, दाखव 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 किती टाकले, दाखव. काढा रे, काढून ठेवा बाई. वा बाई वा. कोण म्हणन इथं, कोण म्हणन इथं या बाई या पोरी जेवून गेला ते. कोण म्हणन इथं हे जेवून गेले ते. अरे काय तुम्ही काय कोणती कंडिशन आहे काय आहे असं?
लहान लहान लेकरं सांडवतात.
ना तू लहानच आहे ना आता. काय राव काय, जरा पद्धतशीर पद्धतशीर जेवायचं जरा, घर असल्यासारखं.
ब्रँड.
अरे हे सोड ब्रँड. अरे फुकटच्या वस्तू बाई दनादन खिशात घालून घेऊन राहिले. वा बाई वा, पटलं पाहिजे तुम्हाला. फायनली जेवण वगैरे ओके डन झालेलं आहे. आणि यांना रिमाइंडर देतो मी, आज आपला पेपर पण आहे.
येस.
आणि त्याच्यामुळे पेपरचा अभ्यास कसा झालेला आहे, मागं फुल डिस्कशन चालू आहे पेपरवर. पेपरवरच चालू आहे का?
नाही.
नाही, हे डिस्कशन वेगळं आहे. हे डिस्कशन कसलं आहे?
त्यांना हॉटेल चालवायला घ्यायचं आहे.
ओ बापरे बाई, अरे काय यार तुम्ही पटकन असं बोला रे. ठिकाणी आज मस्त आपला हा जेवणाचा कार्यक्रम
समाप्त झाला.
सामा जेवणाचा कार्यक्रम, जेवणाचाच कार्यक्रम ना. अरे म्हणजे मग आता दुसरं काही बोला, दुसरं काय असेल तर कमेंट, म्हणजे याला काय म्हणते असं दुसरं काही तुमचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. फुल झालेलं आहे आणि आता टाइम आहे फोटो.
फोटोशूट.
बाद झालेला आहे, एका वरडू देते ना आकडून आपल्याला. बरोबर आहे, चला उभे राहा.
मोहिनी दाखव कसं जातानी.
बर ठीक आहे. मोहिनी कुठे आहे? मोहिनी हा हा उमेश भाऊ
राजा जी.
शब्द आहे तुम्हाला, शब्द आहे, शब्द आहे. बघू शकताय तुम्ही, ही आहे मोहिनी आणि तिचं रेप्लिका, मोहिनीचं रेप्लिका. तर मंडळी फायनली आजचा प्रोग्राम हॅपीली एंड झालेला आहे. आणि उमेश तुझ्यासाठी स्पेशल,
Happy journey.
Thank you.
माझ्यासाठी
सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बास असाच सपोर्ट ठेवा. Bye guys.